संक्रांत आहे आणि तिळगुळाचे लाडू तर झालेच पाहिजेत. आज आपण एक किलोच्या प्रमाणात तीळ आणि गूळ वापरून लाडू बनवणार आहोत. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी एक खास ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, ते तुम्हाला शेवटी समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग कृती करूया. इथे आपण तीळ घेतलेले आहे. हे गावरान देशी तीळ आहे. इथे आपण एक किलो तीळ घेतलेले आहे. हे तीळ स्वच्छ निवडून असे ब्राऊन दिसतात. हे तीळ तवी, चवीला चांगले असतात, यांना पॉलिश केलेली नसते. इथे आपण चार वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ इथे बारीक कट करून घेतलेला आहे. तूप घेतलेले आहे चार चमचे देशी तूप, साजूक आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तीळ, गूळ, शेंगदाणे यांचे योग्य प्रमाण घ्या. आपण कोणते साहित्य वापरतो आणि ते कसे भाजतो याच्यावरच या लाडूची चव अवलंबून असते. या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलेले आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस खमंग भाजल्यामुळे ह्या लाडूची चव दुपटीने वाढते. या पद्धतीने गॅस मीडियम हीटवरती ठेवून शेंगदाणे आपण खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्याचा एक सुगंध वेगळाच येत असतो. हे पहा, गॅस मीडियम हीटवरती ठेवल्यामुळे हे शेंगदाण्याचे टरफले आपोआप निघण्यास मदत होते. इथे आपण तीळ दोन भागामध्ये भाजून घेणार आहोत, कारण सर्व तिळा चांगल्या प्रकारे भाजण्या आपल्याला एक पॅनमध्ये मिक्स करता आले पाहिजे. तीळ भाजल्याचा सुगंध खमंगपणा वेगळाच येतो आणि तीळ थोडे भाजले की जाडे दिसतात. असे तीळ घरामध्ये तडतड उडलेला आवाज आला की समजायचं आपले तीळ भाजत आलेले आहे. तीळ तीळ जर करपले तर लाडूची चव पूर्ण बदलते. त्यामुळे गॅस मीडियम हीटवरतीच खरपूस असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅस जादा जर फास्ट केला तर तीळ पटकन करपण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने दोन बॅचमध्ये आपण आता तीळ भाजून थंड करायला ठेवलेले आहे. आता या कढईमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे. साजूक तूप आहे हे. तूप टाकल्यामुळे या लाडूची चव खूप वाढते आणि पाक करपत नाही आपला. अगदी कमी पाणी टाकायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता चार चमचे इथे पाणी आपण घेतलेले आहे. यामध्ये पाणी वापरल्यामुळे लाडूचा पाक एकदम कडक होत नाही आणि आपले लाडू सुद्धा दाताला चिटकत नाहीत, खाताना एकदम सुट्टे असे हे लाडू बनतात.
आपल्याला आता गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे आणि वितळलेल्या गुळामध्ये आपल्याला हे भाजलेले सर्व साहित्य टाकायचे आहे. इथे आपण ह्या शेंगदाण्यांचे सालपाट काढून घेतलेले आहेत. ते थोडे शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया आणि अर्धी वाटी पाऊण वाटी तीळ आपण यामध्ये टाकूया आणि मिक्सरला बारीक वाटून घेऊया. असं केल्यामुळं लाडूला बाइंडिंग छान येतं आणि लाडू एकदम दोन बोटांनी तुटतील इतकी मऊ बनतात. इथे सर्व शेंगदाण्याचे आपण असे दाळगे करून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडूमध्ये छान दिसतात आणि खाताना चव सुद्धा चांगली येते. हे पहा, या पद्धतीने आपला पाक बनलेला आहे. इथे फेस येत आहे. आता आपला पाक बनलेला आहे. यामध्ये टाकूया आपण वेलची पावडर. यामध्ये साखर टाकून मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. वेलची पावडरमुळे याची चव दुपटीने वाढते आणि आठ ते सात पेरे इथे आपण जायफळचे असे किसून टाकूया, म्हणजे काय होतं, लाडू छान बनतात आणि चव सुद्धा चांगली येते. आता हा आपला एक तारी पाक बनलेला आहे. यामध्ये आता आपण टाकूया खमंग भाजून घेतलेले तीळ. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे शेंगदाण्याचे दाळे. पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला शेंगदाणे वापरायचे असेल तरी वापरा, नाही वापरले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर इथे आपण बारीक वाटून घेतलेले शेंगदाण्याचे कूट आणि तीळ यामध्ये मिक्स केलेले आहे. आता हे जर हे मिश्रण पातळ दिसत असेल तरी जरा थंड हवा लागली तर लगेच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. तर थोडंसं हे आपण एकजीव करून घेऊया. पांढऱ्या तिळापेक्षा हे काळे तिळाचे लाडू चवीला खूप छान लागतात. हे पहा, या पद्धतीने हे आता थोडंसं थंड झालं की मिश्रण आपलं घट्ट बनतं, त्यामुळे लाडू वळायला आपल्याला त्रास होतो. हाताला आपण तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून जरी लाडू वळले तरी बिलकुल खराब होत नाहीत. आता एक चमचा घ्यायचा आहे पोहे खायच्या चमच्याने. ह्या प्रमाणातच आपले सर्व लाडू एकसारख्या आकारात बनतात. तुम्ही हाताने अंदाजे माप घेऊन सुद्धा बनवू शकता, पण इथे चमच्याचा वापर केल्यामुळे सर्व लाडू एकसारख्या आकारामध्ये बनण्यास मदत होते. इथे पहा, ह्या कढईच्या खाली एक तुम्हाला स्टीलचं भांडं दिसत आहे, त्यामध्ये मी गरम पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामुळे हा पाक लवकर थंड होत नाही, गरम राहतो आणि आपले सर्व लाडू एकसारखे होईपर्यंत हे जसेच्या तसे गरम आपलं हे सारण राहतं. ही एक ट्रिक आहे. खाली गरम पाणी ठेवा आणि त्याच्यानंतर ही जी तिळाची कढई आहे ती त्याच्यावरती ठेवायची. तर एकसारख्या प्रमाणात आपले हे सर्व लाडू बनवून तयार झाले आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.